नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, आरती तिच्या बाळाला घेऊन आज येणार आहे. त्यामुळे मुकादम परिवार खूप छान प्रकारे डेकोरेशन करण्यामध्ये बिझी आहे. तर इकडे आता जान्हवी रमाला साईडला घेऊन येते आणि म्हणते की आता आरती आणि अभिच्या आयुष्यात किती आनंदाचा क्षण आलाय ना, ही हा क्षण आहेच असा. रमा, तूही आता कसला विचार करतेस, घे ना गं जरा मनावरती. तुम्ही दोघंही प्लॅन करा, तुम तुम्हालाही एक बाळ व्हायला हवं आहे. त्यावर आता रमा म्हणत असते की अहो, सर्व जान्हवीताई आमच्या मागे लागलेत, पण काय आहे ना, मला ही जबाबदारी पेलवेल की नाही ना, याच भीतीने अजूनही माझं मन काचकूच करतं आहे. जान्हवी म्हणते की अगं आता फक्त तुम्हीच राहिले आहात, तुम्हाला हे एक बाळ झालं ना की मग संपलं टेन्शन आणि मग नव्या आयुष्याला सुरुवात होते. ही फिलिंग्स ना खूप छान असते रमा, तू कधी अनुभवशील. इकडे रमाकांत एकटेच बाहेर बडबडत असतात. त्यांना अलकाताईंची आठवण आलेली आहे. ते म्हणतात, आज किती आनंदाचा क्षण होता अलका, तू जर असतीस तर आपण दोघंही या आनंदाचा क्षण साजरा केला असता, पण तू नाही आहेस ना. तितक्यातच तिथे आनंद भाऊजी येतात आणि म्हणतात की बाबा, तुमच्या डोळ्यात पाणी काय झालं? तर आता रमाकांत म्हणतात की हे तर आनंदाश्रू आहेत, मला ना अलकाताई असती तर खूप बरं वाटलं असतं, तिने अनुभवलं असतं, आज तिलाही नात झाली ना. आता आनंद भाऊजी म्हणतात की काळजी करू नका, ते इथेच आहेत, आपल्याला बघताय त्या, त्यांनीच तर हे सर्व घडवलं आहे. आणि मग आता ते तेही आनंदाश्रू काढत रमाकांतला एकदम जवळ घेतात मिठीमध्ये आणि म्हणतात की तुमचंही प्रमोशन झालं आहे, तुम्हाला बाबा आणि आई आजीची जबाबदारी स्वीकारायची आता, असं रडून चालणार आहे का? पुन्हा एकदा आनंद भाऊजी रमाकांतला धीर देत हसत असतात. तर पुढे आता असं पाहायला मिळतं की अभि आता आरतीला घेऊन आलेला आहे मुकदमांच्या परिवारात. सर्वजण आरतीची काळजी विचारत असतात आणि मग त्यानंतर तिचं स्वागत केलं जातं. तिला कळतं की मी येणार होती म्हणून घर किती छान प्रकारे सजवलं आहे. तिला ते खूप आवडतं आणि ती म्हणते की तुम्ही माझ्यासाठी इतकं केलं खूप आहे. मग आता सीमा तिचं औक्षण करत असते. त्यानंतर आता तिला खूप आश्चर्यचकित वाटतं तिचं ते डेकोरेशन पाहून आणि मग ती म्हणत असते की आता बाळ पण झोपले तर मी रूममध्ये जाते. आणि आई आजी तिला म्हणतात की तू जाऊन आराम कर. आरती तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आनंद भाऊजी म्हणत असतात की आई आजी मग काय आता तू तिसऱ्यांदा पणजी झाली, तुला आनंद खूप होत असेल ना? तर आई आजी म्हणत असतात की मला आनंद ह्या गोष्टीचा झाला आहे की माझी नात ह्या घरामध्ये आली, मी ह्याच गोष्टीची वाट तर बघत होते ना. आता ना मला असं वाटतंय की लवकर एक पार्टी होऊन जाऊ दे, रेवाई गेली, अथर्वही गेला, आता आनंदाचा क्षण आला आहे आपल्या आयुष्यात. तर मग त्या म्हणत असतात की लवकर या ह्या नातीचं आपण बारसं करून टाकूयात. इकडे सीमा रमाला म्हणत असते की तू रमा तयारी करायला घे. तर आई आजी म्हणतात की नाही रमा, तू ही तयारी करायची नाही आहेस, कारण आपल्याकडे कोण बघतं हे मॅनेजमेंट, तर जान्हवी. जान्हवी तू आता बारशाची सर्व तयारी करायचीस. जान्हवी खूप खुश होऊन आई आजींना म्हणत असते की हो आजी, मी सर्व तयारी करते.
त्यानंतर आई आजी म्हणतात की रमा, म्हणजे तुला दुसरं काम आहे हं, किचनचं सर्व तू सांभाळायचं आहे, बारशाला आलेल्या पाहुण्यांचा जेवणाचा कारभार सर्व तू पाहायचा आहे. आणि मग सीमा रमाच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते की हो, तिला ही जबाबदारी व्यवस्थित पार पाडायला जमेल, ती आहेच मुळात हुशार. मग आई आजी म्हणतात की मला ना खूप खुशी वाटते, मला असं वाटते की माझी नात कधी मोठी होईल, मला तिला मोठं पाहून ती जेव्हा माझी काळजी करेल ना हे पाहायचं आहे. तिला मी म्हणणार आहे की तू आजीबाबांचं ऐकायचं नाही, फक्त आणि फक्त माझं ऐकायचं असं मी तिला बजावून सांगेल. तर जान्हवी मग म्हणत असते की काय मग आई आजी, चला आपण नाचूयात. आई आजींनाच नाचण्याची खूप इच्छा झालेली असते आणि मग जान्हवी म्हणते की मग का माघार घ्यायची, चला सुरू करूया. आता आनंद भाऊजी फोनमध्ये गाणं लावतात आणि सर्वच जण नाचायला लागतात. खूप एन्जॉय करत सर्व नाचत असतात. तर रमाचा डान्स आता पाहून सीमा आई आजी तिलाच पाहत असतात. रमाकडे त्या अशा नजरेने बघताय की रमा तूसुद्धा प्लॅन करावास आणि तुलासुद्धा बाळ व्हावं असं त्यांच्या मनामध्ये चाललेलं असतं. तितक्यातच इथे अक्षय येतो आणि अक्षय सर्वांना पाहून खूप खुश होतो. तो आता लगेचच रमाजवळ मुद्दामून जातो आणि रमाला म्हणतो, अभि आणि आरतीच्या आना आयुष्यात किती आनंदाचा क्षण आलाय ना, तूही आता विचार कर, तुला फुटबॉलची टीम हवी आहे ना, मग कधी प्लॅन करायचा, मला आता तयारी करावी लागेल. रमा म्हणते कसली तयारी, माझं अजून असं काहीच ठरलेलं नाही आहे. अक्षय म्हणतो म्हणजे तुला फुटबॉलची टीम नको आहे का? रमा म्हणते हो हवी ना. मग अक्षय म्हणतो की देवाच्या साक्षीने मी विचारतोय, तू तुझा प्लॅन ठरला आहे का रमा? तर रमा लाजतच निघून जाते. अक्षय आता तिलाच पाहत असतो आणि तोही खूप लाजत असतो आणि त्यानंतर तोही तिच्या मागोमाग त्यांच्या बेडरूममध्ये जातो. इकडे रमा लपून बसलेली असते तर अक्षय तिला लपून लपून बघत असतो. त्यानंतर रमा म्हणते की काय चाललंय, तुम्ही माझ्याकडे इतकं लपून का पाहताय, सकाळपासून मी बघते तुम्ही अशा नजरेने का पाहताय मला. अक्षय म्हणतो की जोपर्यंत तू तयार होत नाहीस तोपर्यंत असंच चालणार आहे. रमा खूप लाजत असते आणि रमा म्हणते की माझं अजून तरी असं काही ठरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे शांत बसा. तर इकडे अक्षय तिला मुद्दामून स्वप्न पाहून असं म्हणत असतो की पहिलं बाळ, मग त्यानंतर पहिल्या बाळाला एकटं वाटेल म्हणून दुसरं बाळ, आणि असं म्हणता म्हणताच रमा तिथून पळून जाणार असते. तितक्यातच अक्षय तिचा हात पकडतो आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय आता खूप चिडलेला असतो. तो रमाला म्हणत असतो की ही उशी रेवा, आणि उशी फेकून तो म्हणतो की रम रेवा गेली, आता हे ब्लँकेट आहे अथर्व. आणि मग तो ब्लँकेट फेकत म्हणतो की अथर्वसुद्धा गेला, आता ह्या बेडरूममध्ये फक्त तू आणि मी आपण दोघंच असणार आहोत आणि एकच उशी आणि एकच मन, त्यामुळेच आता आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. आणि तो रमाला जोरातच जवळ ओढत म्हणत असतो की किती आनंदाचा क्षण आलाय रमा. आणि मग आता आपल्याला पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहत रहा मुरंबा.